कुठं चालला बाबू तू? कुठे? मामाच्या शेतात आला. शेत दाखव, शेत दाखव. मामाच्या शेतात आला. लिंब तोडतोय. धरा लिंबू, एक मिनिट. लिंब तोडतोयस तू? लिंब तोडतोयस. चला चला, मामाच्या शेतात आला. उचल लिंबू, उचल आणि चला चला. अजून काय घ्यायचं बाबू? मोसंबी घ्यायची? संत्री? संत्री घ्यायची? चला, लिंबू उचला. आजी ओरडेल. उचला लिंबू. मला दोन चॅनल चालवावं लागतं, एक अन्नीचा आणि एक माझा.
तिचं कुठे?
हाय ना, बघ ना, भारती पारकर सर्च कर. लिंबाच्या बागेत आला होय बाबू तू? लिंबाच्या बागेत आला मामाच्या? कुठे बाग लिंबाची? हे बघ, वा, हे बघ. काय रे, काय रे बाबू? अयो, बाबल्या मला चाललं. ए, कुठे चालला तू बाबू? अरे कुठं चालला? अरे कुठं चालला तू? लिंब किती आले ना. अ दाद्या, अरे गाय आली पुढून. हंबा आली, हंबा.
आलं पण गो टू
हम्म.
आहे कृषी विद्यापीठ. धनजीचं घर कुठं आहे तुला? मला नाही माहिती. अरे काय नाचतो बाबू?
दंताळ्या, दंताळ्याचा.